नमस्कार कृषी मित्रांनो, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही कृषी सेवक आणि येणारे ॲग्री असिस्टंट म्हणजे कृषी सहायक कृषी विद्यापीठाच्या प्लस ग्रामसेवक ह्या ज्या परीक्षा आहेत तर यांच्यासाठी काही आज आपण कन्सेप्च्युअल गोष्टी बघणार आहोत ज्याच्यावर वारंवार या परीक्षेमध्ये प्रश्न असतात. तर ते प्रश्न कसं आहे, सगळ्यात प्रथम काय करायचं आहे तुम्हाला, कोणतीही ज्यावेळेस आपण परीक्षेची प्रिपरेशन करतो तर त्या प्रिपरेशन करण्याच्या आधी आपल्याला मागील क्वेश्चन्स पत्रिकाचा अनालिसिस करावं लागेल. अनालिसिस करून आपल्याला, कारण ॲग्रिकल्चरचा सिलेबस खूप फास्ट आहे, पण कशावर प्रश्न विचारले जातात, कोणकोणत्या सब्जेक्टवर प्रश्न विचारले जातात आणि काही क्वेश्चनचं रिपिटेशन असतेच. तर मग असे काही टॉपिक्स असतात, काही गोष्टीचे तुम्हाला कन्सेप्टही माहीत असणं भाग आहे आणि काही गोष्टी तुम्हाला रट्टा सुद्धा रट्टा मारावा लागतील. पण ज्या कन्सेप्च्युअल गोष्टी येतात तर त्या कन्सेप्च्युअल गोष्टी जर माहीत असले, ते कन्सेप्ट माहीत असले तर मग त्यांनी कोणतंही उदाहरण जर आपल्याला दिलं तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह करू शकतो. तर बघा, आज आपल्याला असंच काही थोडक्यात शॉर्टमध्ये काही मी तुम्हाला गोष्टी सांगणार, काही ट्रिक्स सांगणार आहोत. तर आता सगळ्यात प्रथम म्हणजे हे माझं अनालिसिस आहे, जे काही मागील क्वेश्चन्स पेपर बघितलेले आहेत तर त्याच्यावरून हे जे आज आपण इथं शिकणार होतो यामध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षा याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली ते विचारले जाणार. हे अनालिसिस आहे. तर कृषी सेवकच्या प्रश्नपत्रिका आपल्या ॲपवर आहे, तर Sadar e-Agri Platform असं प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही त्या डाउनलोड करू शकता, त्याच्यात क्वेश्चन्स पेपर दिलेले आहेत. तर Sadar e-Agri Platform हे जे ॲप आहे याच्यामध्ये जाऊन स्टोअरमध्ये गेलं तर तुम्हाला मागील क्वेश्चन पत्रिका भेटतील. तर आज आपण बघणार आहोत बघा Clamatric fruit आणि Non Clamatric fruits, म्हणजे क्लायमॅट्रिक फळं म्हणजे काय आणि नॉन क्लायमॅट्रिक फळं म्हणजे काय, याच्यावर क्वेश्चन्स म्हणजे मागील 2018-19 कृषी सेवकला प्रश्न याच्यावर विचारलेले होते, एक नाही तर दोन दोन ठिकाणी विचारलेले आहेत. सोबत याच्यावर ॲग्री MPSC मेन्सला सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. आणि इव्हन दो जी काही नेट एक्झाम असते या नेट एक्झामवर 2018 मध्ये जवळपास याच्यावर 3 प्रश्न होते. किती प्रश्न होते? 3 प्रश्न होते. आलं का लक्षात? मग आज आपल्याला बघायचं आहे की बा क्लायमॅट्रिक फ्रुट्स म्हणजे काय किंवा क्लायमॅट्रिक फळे म्हणजे काय. आता क्लायमॅट्रिक फळे म्हणजे हा असा कन्सेप्ट आहे की ज्यावेळेस झाडावरून एखादे फळ आहे ते फळ आपण झाडावरून काढल्यानंतर किंवा आपण म्हणू झाडावरून त्याची हार्वेस्टिंग केल्यानंतर ते पिकतात, तर त्याला काय म्हणतात? क्लायमॅट्रिक फळे. म्हणजे झाडावरून काढल्यानंतर जे फळे पिकतात तर त्याला काय म्हणतो आपण? क्लायमॅट्रिक फळे. आलं का लक्षात? म्हणजे जे ज्याची मॅच्युरिटी झाली आता आणि ते आता झाडावर पिकणार नाही तर त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ते झाडावरून काढल्यानंतर जे फळे पिकतात त्याला क्लायमॅट्रिक फ्रुट्स म्हणतात. म्हणजे काय होतं याच्यामध्ये की ते झाडावरून ज्यावेळेस आपण काढू ते फळं, म्हणजे त्याची हार्वेस्टिंग करू, त्याची तोडणी करू, तर त्यावेळेस काय होईल, त्याचे जे काही सेल येतं तर या सेलचं जे काही श्वसन आहे, जे काही रिस्पिरेशन आहे, ते रिस्पिरेशनचं प्रमाण वाढेल, त्याच्यानंतर ते पिकतील. म्हणजे त्याला झाडावरून काढणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस ते झाडावरून काढलं जातील त्यावेळेस त्याचं श्वसन ज्याला म्हणतो आपण रिस्पायरेशन म्हणतो हे वाढतील, ज्याचा रिस्पायरेशनचा जो दर आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढते.
आणि त्याच्यानंतर ते फळं काय होतात, तर पिकतात. तर त्याला काय म्हणतात? क्लायमॅट्रिक फळ. आपला कन्सेप्ट काय? क्लायमॅट्रिक फळ म्हणजे जे फळं झाडावरून काढल्यानंतर पिकतात तर ते म्हणजे क्लायमॅट्रिक फळ. आलं लक्षात? एक साधा कन्सेप्ट येतं. मग याच्यात मग आता आपल्याला आपण जर म्हणजे डोक्याला थोडासा ताण दिला आणि विचार करून जर आपण बघितलं की असं कोणते फळं येतं, कारण सगळे फळं ऑलमोस्ट तुम्हाला जवळपास सगळे फळं माहिती येतं, पण काही फळं असे आहेत की ते झाडावरच पिकतात आणि काही फळं असे आहेत की ज्या झाडावरून तोडल्यानंतर त्याला पिकावं लागते. फॉर एक्झाम्पल आंबा. आता आंबा आहे तर ह्या आंबा जर आपल्याला माहिती आहे की एक आंबा असतो जे आपल्याला कळून जाते की तो पाडाला आल्यानंतर आपण सगळे आंबे हार्वेस्टिंग करतो. काय करतो? सगळे आंबे काय करतो? हार्वेस्टिंग करतो. आणि त्याच्यानंतर आपण घरी आणल्यानंतर ते 5 ते 7 दिवसामध्ये काय होतात, ते पिकतात. कारण काय होते की त्याच्या ज्या सेल्स आहेत, त्याच्या ज्या पेशी, या पेशीमध्ये काय होते, रिस्पिरेशन जे असते, श्वसनाचा दर जो असते हा वाढतो आणि त्याच्यामुळे ते काय फळ पिकतात. मग याचे उदाहरण कोणते क्लायमॅट्रिक फळांचे, तर त्याचा आहे आंबा, त्याच्यानंतर पपई हे माहिती, त्याच्यानंतर चिकू, त्याच्यानंतर केळी, त्याच्यानंतर सीताफळ, त्याच्यानंतर ऍपल, हे सारे उदाहरण. अजूनही उदाहरण आहेत, आपल्याला फक्त काय इथं कन्सेप्ट बघायचं. कन्सेप्ट लक्षात घ्या. कन्सेप्ट जर समजले तुम्हाला तर त्यांनी तुमच्यासमोर कोणतंही फळ एक्झाम्पल म्हणून विचारलं तर तुम्हाला जर कन्सेप्ट माहिती असेल तर नक्कीच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. तर क्लायमॅट्रिक फळ म्हणजे काय हा कन्सेप्ट समजला असेल तुम्हाला. तर झाडावरून काढल्यानंतर जे पिकतात त्याला आपण क्लायमॅट्रिक फळ म्हणतात. आंबा, पपई, चिकू, केळी, सीताफळ आणि ऍपल हे झाले क्लायमॅट्रिक फळ. आता नॉन क्लायमॅट्रिक फळ म्हणजे काय, तर याच्या अपोजिट आता आपल्याला करायचं. नॉन क्लायमॅट्रिक फळ म्हणजे काय, जे फळ झाडावरून काढल्यानंतर पिकत नाही किंवा जे फळ झाडावरच्या झाडावर पिकतात त्याला काय म्हणतात, क्लायमॅट्रिक फळ, नॉन क्लायमॅट्रिक फळ म्हणतात. म्हणजे जे फळ येतं तर ते झाडावरच पिकतात, काय होतात ते झाडावरच पिकतात, तर ते फळ म्हणजे कोणते, नॉन क्लायमॅट्रिक फळ. ते फळ म्हणजे कोणते, नॉन क्लायमॅट्रिक फळ. मग आता नॉन क्लायमॅट्रिक फळाचं बेस्ट एक्झाम्पल द्यायचं सर्व लिंबू वर्गीय फळे. जेवढे लिंबू वर्गीय फळे येतात तर हे नॉन क्लायमॅट्रिक फळे आहेत. म्हणजे काय होतं, ते झाडावरच पिकतो. फॉर एक्झाम्पल तुम्ही संतर बघितलं असं, संतर झाडावरच म्हणजे पिकल्या जाते. त्याच्यानंतर निंबू बघा, निंबू झाडावरच पिकते. तुमचं मोसंबी बघा, मोसंबी सुद्धा, म्हणजे सर्व लिंबू वर्गीय फळे हे कोणते येतात, नॉन क्लायमॅटिक फळे. कारण काय होतात, हे झाडावरच पिकतात. आलं का लक्षात? म्हणजे तुम्ही एखादं जर इमॅच्युअर जर निंबू ठुलं म्हणजे तोडलं आणि जर ते पिकू घातलं तर ते पिकणार नाहीये, ते काय होईल, वाळून जाईल एकदम. आलं का लक्षात? ते काय होईल, वाळून जाईल. हे जर कम्प्लिटली मॅच्युअर असेल कम्प्लिटली तर त्याचा कलर बदलतो. पण हे काय होते, हे झाडावरच पिकतात आणि खाली पडतात. तर यामध्ये नॉन क्लायमॅटिक फळ म्हणजे काय, की जे झाडावर पिकणारे येतात. असे कोणते फळ जे झाडावर पिकणारे, मग झाडावर पिकणारे फळ कोणते, सर्व लिंबू वर्गीय फळे. जेवढे लिंबू वर्गीय फळे येतात मग त्याच्यात तुमचे येडू लिंबू सुद्धा आलेले, जेवढे लिंबू वगैरे फळे येतात तर ते सगळे फळं नॉन क्लायमॅटिक मध्ये. सोबत एक पेरू झालं, त्याच्यानंतर अंजीर झालं, जांभूळ झालं, जांभूळ सुद्धा झाडावरच पिकते. त्याच्यानंतर डाळिंब झालं, डाळिंब सुद्धा झाडावर पिकते. द्राक्ष झालं, स्ट्रॉबेरी झालं, बोर झालं, बोरे सुद्धा झाडावरच पिकतात. पायनॅपल झालं, लिची झाले, हे झाले सगळे नॉन क्लायमॅटिक फळ. म्हणजे हा कन्सेप्ट आहे, हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला की त्यांनी उदाहरण कोणतेही विचारू तुम्हाला, तुम्हाला आन्सर आलंच पाहिजे. आणि याच्यावर 2-2 3-3 प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे इव्हन मी काय म्हणतो, तुम्हाला नेट परीक्षेला सुद्धा विचारलेले आहेत त्यांनी. बॉटनीचे जे काही प्लांट फिजिओलॉजीची नेट असते याच्यात सुद्धा विचारले, हॉर्टिकल्चरच्या नेटला सुद्धा हे प्रश्न विचारले, ॲग्रीमेन्सला सुद्धा हे प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे बघा याचा इम्पॉर्टन्स, याचा कन्सेप्ट आले आता लक्षात तुम्हाला. नॉन क्लायमॅटिक फळ म्हणजे काय, नॉन क्लायमॅटिक फळ म्हणजे काय.
फक्त एक कन्सेप्ट आपल्याला लक्षात घ्यायचं की झाडावरून काढल्यानंतर Clamatric फळे आणि जे झाडावरच्या झाडावर पिकतात ते तुमचे नॉन Clamatric फळे. पण याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय होत असते, जी रिस्पिरेशन आहे तर याच्यात रिस्पिरेशनचा रेट काय होत असते, वाढत असते. पण याच्यावर रिस्पिरेशनचा रेट नॉन Clamatric मध्ये हा स्थिर असतो, पण याच्यामध्ये काय होते, वाढत असते. मग त्याच्यामुळे काय होते, इथिलीनचं जे प्रॉडक्ट म्हणजे प्रोडक्शन असते तर ते सुद्धा काय होते याच्यात वाढल्या जाते. पण याच्यात मात्र रिस्पिरेशनचा जो काही शोषणाचा दर आहे हा स्थिर असते. हे झालं तुमचं Clamatric आणि नॉन Clamatric फळे. 100% हे कन्सेप्ट लक्षात घ्या, येणाऱ्या परीक्षा सुरुवात 100% सांगतो तुम्हाला 1 ते 2 मार्क याच्यातून भेटणार म्हणजे भेटणार. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला 2 ते 3 मार्क असणार म्हणजे असणार. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर एक बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो, C3 plant, C4 plant आणि क्लॅम्प प्लांट हे का असतात. आता बघा, तुम्हाला एक्झाम्पल याचे लक्षात ठेवायचे, तर अजूनही शॉर्ट डेट लॉंग डे हे प्लांट सुद्धा आपल्याला वनस्पती बघायचे. पण C3 वनस्पती, C4 वनस्पती बघा, ज्यावेळेस फोटोसिंथेसिस ज्याला आपण प्रकाश संश्लेषण असं म्हणतो, प्रकाश संश्लेषणामध्ये दोन फेज असतात, एक तर जे लाईट फेज आणि एक डार्क फेज, ज्याला आपण एक प्रकाशमध्ये आणि एक का अंधार जी काय अभिक्रिया होते. तर याच्यामध्ये दोन फेज आहेत, एक डार्क रिॲक्शन आणि एक तुमची असते लाईट रिॲक्शन. तर लाईट जी काही डार्क रिॲक्शन असते त्या डार्क रिॲक्शन मध्ये काय होतं, 3 फेज पडतात, तुमच्या 3 फेज याच्यात कन्सिडर केल्या जाते. जास्त डीप मध्ये आपल्याला जायचं नाहीये, आलं का लक्षात, आपल्याला जे परीक्षेला विचारतात फक्त तेच बघायचे. तर 3 फेज असतात, त्या 3 फेज म्हणजेच काय येतं तर हे बघायचं आपल्याला. आता याला काय म्हणतात, डार्क रिॲक्शन म्हणजे अंधारात होणार, जिथं अंधारात होते तिथं प्रकाशाची गरज आहे का नाही, म्हणजे इथं प्रकाशाची या रिॲक्शन मध्ये तुम्हाला जे काही याच्यात फूड निर्माण होते ते याच्यात गरज राहत नाहीये प्रकाशाची, आलं का लक्षात. तर मग याच्यात काय होते, तर याच्यात 3 फेज पडतात. तर याच्यात पहिली म्हणजे C3 cycle, C4 cycle असं म्हणू आपण याला, C3 cycle आणि C4 cycle. मग आता C3 cycle ज्या वनस्पतीमध्ये होते त्यांना काय म्हणतात, C3 वनस्पती. C3 cycle ज्या वनस्पतीमध्ये होते त्याला म्हणतात C3 cycle. C4 cycle ज्या वनस्पतीमध्ये होते त्याला काय म्हणतात, C4 cycle. मग आता याला C3 C4 असं काय नाही दिलं, C5 6 7 C8 C10 असं का नाही दिलेलं आहे, विचार करण्याची गोष्ट आहे ना. तर का दिलेलं आहे की ज्यावेळेस ही C3 cycle तयार होते यालाच आपण काय म्हणतो, कॅल्व्हिन सायकल म्हणतो. कारण एक कॅल्व्हिन नावाचा जो एक वनस्पती शास्त्रज्ञ होता याने ती शोधून काढली, म्हणून C3 वनस्पतीलाच किंवा या C3 सायकललाच आपण काय म्हणू, कॅल्व्हिन सायकल म्हणू. तर या कॅल्व्हिन सायकलमध्ये जो पहिला प्रॉडक्ट तयार होतो तो स्टेबल प्रॉडक्ट असते, तर तो असते 3 कार्बन कंपाऊंड. कोणता असते, 3 कार्बन कंपाऊंड असलेला PGA, 3 carbon compound असलेला PGA phosphoglyceric acid. तर हे 3 कार्बन कंपाऊंड असलेला PGA असतो, म्हणून याला काय म्हणतात C3 वनस्पती. म्हणजे ह्या C3 cycle कशा कोणकोणत्या वनस्पतीमध्ये घडून येते आता आपल्याला ते बघायचंय. तर C3 cycle येते तुमची घडून येते ती म्हणजे तुमचे गहू, कशात येते गहू, त्याच्यानंतर तुमचा भात, त्याच्यानंतर बार्ली, त्याच्यानंतर सर्व कडधान्य, जेवढे कडधान्य असतात याच्यात कोणते सायकल घडून येते तर C3 cycle घडून येते कडधान्यामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर सोयाबीन, त्याच्यानंतर कपास, त्याच्यानंतर सूर्यफूल. हा हे झाले तुमच्या C3 वनस्पतीचे उदाहरण. याला C3 का म्हटलं ही गोष्ट लक्षात घ्या. C3 का म्हटलं याला, कारण C7 किंवा C8 का म्हटलं नाहीये, कारण ज्यावेळेस ही कॅल्व्हिन सायकल तयार होते म्हणजे जी या वनस्पतीमध्ये ही पूर्ण सायकल रन होते. तर याच्यामध्ये पहिला जो प्रॉडक्ट असतो तर ते 3 कार्बन कंपाऊंड असतो, 3 कार्बन कंपाऊंड असतो याच्यात, म्हणजे जो स्टेबल असतो तर ते 3 कार्बन कंपाऊंड असलेला असतो, म्हणून याला C3 म्हटलेले आहे. आलं का लक्षात? जो पहिला स्टेबल प्रॉडक्ट भेटतो ना तर ते 3 कार्बन असलेला कंपाऊंड असते. आणि मग ज्या वनस्पतीमध्ये ही कॅल्विन सायकल घडते त्या वनस्पती कोणत्या किंवा त्या वनस्पतीला काय म्हटले जाते, तर त्याला म्हटले जाते C3 वनस्पती. कोणत्या म्हटले जाते? C3 वनस्पती. याच्यामध्ये गहू येते, भात येते, बार्ली येते, कडधान्य येते, सोयाबीन येते, कापूस येते, सूर्यफूल येते. तर हे झालं तुमचं C3. आता त्याचबरोबर काय बघायचं आपल्याला नेक्स्ट C4 वनस्पती. कोणत्या नेक्स्ट बघायचं? C4 वनस्पती. आता C4 वनस्पती यालाच आपण काय म्हणू शकतो, याची जर सायकल बघायचं HSK cycle, काय म्हणू शकतो आपण? HSK cycle. कारण आणि याला का याच्यात काय होते की याच्यात 4 कार्बन कंपाऊंड असलेला ऑक्झॅलिक ॲसिटिक ऍसिड किंवा मॅलिक ऍसिड इथं तुम्ही म्हणू शकता, किंवा काय करू शकता इथं मॅलिक ऍसिड, किंवा काय करू शकतो मॅलिक ऍसिड म्हणू शकता. 4 कार्बन कंपाऊंड असलेला जो काय OAA oxalic acetic acid किंवा मॅलिक ऍसिड हा पहिला कंपाऊंड असते. किती कार्बन असलेला? 4 कार्बन असलेला, म्हणून काय म्हणतात त्याला C4 वनस्पती म्हणतात. मग ही कशात घडून येते, तर हे क्रॉप तुम्हाला लक्षात ठेवायचे असले तर एक सोपी आयडिया आहे. शुगर केन, C4 कोणते? शुगर केन म्हणजे ऊस म्हणतो, मोठा एक असते. आणि ऊसाच्या जे काही ऊस असतो तो ऊसाच्याच धांड्या एवढा म्हणजे लंबी एवढा जर असतो तो म्हणजे कोणता? मेज, त्याच्यानंतर कोणता तुमची ज्वारी, त्याच्यानंतर बाजरी. हे 4 कॉमन उदाहरणं लक्षात ठेवायची C4 वनस्पतीसाठी, बस. याच्या बाहेर ते विचारतही नाही तर आलं का लक्षात? तर हे याची लक्षात ठेवायचं C4 वनस्पती तुम्हाला तर काय करायचं, सर्वात उंची असलेली, सर्वात उंची आणि त्यांची जवळपास फॅमिली तर आपण म्हणून एकच आहे फॅमिली, बट त्याच्या उंचीनुसार तुम्ही लक्षात ठेवायचं कन्सेप्ट का हे एकदम उंच असतात हाईटला, आलं का? उंच कोणते तुमचा ऊस असतो, मका असते, ज्वारी असते, बाजरी असते. तर हे काय झाले तुमचे C4 वनस्पती. हे काय झालं C4. आणि या डार्क रिॲक्शन मधल्या तिसरी जे फेज आहे ती म्हणजे कॅम वनस्पती. कोणती आहे ती? कॅम वनस्पती. तर हे मेझोफिल मध्ये होते, ह्या कशात होते? मेझोफिल मध्ये होते. तर कॅम वनस्पती कोणत्या आहेत तुमच्या? कांदा, लसूण, सिसियल, लिली, कॅक्टस, म्हणजे ज्याचे पानं बघा तुम्ही ते जे म्हणजे जे काही कृषीची फॅमिली येते त्याच्यातले सगळे कशात येते तुमचे कॅम वनस्पती येते, म्हणजे कांदा, लसूण, सिसल, लिली, कॅक्टस वगैरे. तर हे झाले तुमचे कॅम वनस्पती. म्हणजे अशा पद्धतीने आजच्या ज्या व्हिडिओमधून मी तुम्हाला डेफिनेटली सांगतो, पण तुमचे येणारे कृषी सेवक असो, कृषी ॲग्री असिस्टंट म्हणजे कृषी सहायक असो, ग्रामसेवक असो का ॲग्री MPSCच्या आपल्या मेन्स असो, याच्यातून तुम्हाला दोन प्रश्न, एक तर कन्फर्मच आहे, पण एकच्या वरील दोन प्रश्न या एवढेच एका व्हिडिओमधून तुम्हाला याच्यातून भेटते. म्हणजे काय करायचं, ज्यावेळेस आपण ॲग्रिकल्चर करतोय ना तर काही गोष्टी आपल्याला माहिती पाठ करावं लागते, पण काही गोष्टी तुमचे कन्सेप्ट असल्याशिवाय तुम्हाला ह्या गोष्टी समजणार नाही, कारण पाठ किती करसाल तुम्ही, पाठांतर किती करसाल, त्याच्यामुळे कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे. कन्सेप्ट जर समजले तर मग आपल्याला त्यांनी कोणतेही उदाहरण दिले तरीही चालतात. आलं का लक्षात? मला बऱ्याच जणांनी असे कमेंट्स केल्या की सर तुम्ही कृषी सेवकसाठी बॅच चालू करा. तर विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवकसाठी मी लवकरच बॅच घेऊन येत आहो. त्याचा टाइम शेड्यूल वगैरे मी तुम्हाला लवकरच सांगेल. आणि एकदम फीचं जर म्हणसाल तर मी एकदम कमी फी ठेवून देईल, कारण मला माहिती आहे सगळे आपले जे बॅकग्राऊंड आहे सगळ्यांचा कृषीचा, तर हे यांचं सगळं माहिती आहे, कारण मी त्याच बॅकग्राऊंडचा आहे. मी सुद्धा एक शेती असलेलेच बॅकग्राऊंड आहे माझं. त्याच्यामुळं जे काही मार्केटमध्ये फीज आहे मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे काय आहे त्यांचे त्या, पण मी एकदम नॉमिनल फी ठेवील आणि मी सुद्धा काय करेल की माझ्या सोयीनुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला सगळे कन्सेप्ट देईल. कारण ऑलरेडी मी म्हणजे 2 वेळेस आपले agri MPSC mains, PSI mains, इकडल्या GSचा सुद्धा मेन्स दिलेल्या, टॅक्स असिस्टंट ह्या परीक्षा दिल्या आणि तो एक एक्सपिरियन्स हे करून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करेल. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच मला आपण एक वोट घेणार आहोत, त्या वोटिंगवर बघा, लगेच आपण ती बॅच काय करू, स्टार्ट करू. जर कन्सेप्ट जर शिकायचे असेल, कारण आणि सगळ्यात महत्वाची सर परीक्षा केव्हा होतील, तर बघा परीक्षा होणारच इथं. आता परीक्षा केव्हा होणार, आता 2 वर्ष झाले तर बरोबर आहे काय सर म्हणतात 2 वर्ष झाले, अरे 2 वर्ष झाले तर बरोबर आहे, कोरोनाच होता, आता कुठे 4-5 महिने झालेले ते व्यवस्थित आहे. आणि कृषी विभागाच्या कृषी सेवकच्या जे पद आहेत ना, तर ते सरकारला भरणंच भाग आहे, कारण की हा घटक डायरेक्ट कृषी सेवक हा घटक डायरेक्ट तुमचा शेतकऱ्याशी अटॅच असतो, म्हणजे शेतकऱ्यांचा दुवा आहे मधातला कृषी सेवक. आणि सध्या म्हणजे एका एका कृषी सेवकाला 7-7 8-8 गावाचे हे दिलेले आहेत, म्हणजे एवढा लोड आहे त्याच्यात, त्याच्यामुळे ह्या भरती होणार. आणि भरती जर झाली तरी नोटिफिकेशन येईल आणि 2 महिन्यात ते 3 महिन्यात तुमची परीक्षा होणार. नंतर काय करणार, जर ज्यावेळेस परीक्षा आल्या तर त्यावेळेस तर सगळेच तयारी राहतात त्याच्या आधी. आणि एक सांगतो, भरपूर कॉम्पिटिशन, एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन एवढी खतरनाक आहे, खतरनाक म्हटल्यापेक्षाही मी म्हणतो की आता मला मुलांचे कॉल येतात, सर SMS करतात, सर हे झालं असणं ते झालं असणं, हे करायचंय ते करायचंय, आता हे कशातून करून. तर एक गोष्ट विचार करा, हे जे काही 1200 1300 किंवा 800-900 जागा येतील ना, तर एवढ्या मुलांची ऑलरेडी तयारी झालेली आहे, हे मुलं तयारीत येतं, आपण याच्यातच बसत आहोत की कधी लाईट कधी नाही. तर मी याचे क्लासेस लवकरच स्टार्ट करतो, तुम्हाला सांगतो याची डेट वगैरे आपल्या टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल, युट्यूबला व्हिडिओ टाकेल आणि ऑनलाईन तुम्हाला लाईव्ह लेक्चर मी घेईल. त्याच्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे Sadar e-Agri Platform. आणि सोबतच मी कोर्सेस सुद्धा दिलेले आहेत आणि त्याची फीज काही खूप मोठी नाही आहे. म्हणजे एक आता कृषी डिप्लोमाच्या धर्तीवरचा एक कोर्स दिलेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास 1070 प्रश्न उत्तरं तयार केलेले आहेत, तो कोर्सेसही परचेस करू शकता तुम्ही. मागील कृषी प्रश्नपत्रिका आहे त्याही परचेस करू शकता. एक गोष्ट लक्षात घ्या, आता मागील दोन वर्ष 2018-19 जे पेपर झाले तो कृषी सेवकचे, तर हे पेपर ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट वाल्याची जी लेवल आहे त्या लेवलचे पेपर येतात, अलग लक्षात, त्या लेवलनं तुम्हाला स्टडी करावं लागेल. कारण कृषी सेवकाला तर ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट येतील, पोस्ट ग्रॅज्युएट वाले बिन म्हणजे आपण फॉर्म फिलअप करतील आणि ॲग्री डिप्लोमा वाले बिन, म्हणजे बघा तुम्हाला. तर त्याच्यामुळे काय करायचं आहे तर ती लेवल, कारण याच्या आधीचे जर तुम्ही 2012-13 बघितलं तर हे कृषी डिप्लोमाच्या आपण 2018-19 नुसार याचे जे दर्जा आहे हा बदललेला आहे, खूप टफ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तर चला, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी भेटून जातील. ओके.